Most affordable 5 moisturizers for this monsoon season, जे की ह्या पावसाळी वातावरणामध्ये तुमच्या स्किनला खूप असं मऊ, लुसलुशीत आणि थुलथुलं ठेवणार आहे. So these are some moisturizer which are my most favourite आणि जे मी यूज केलेले आहेत. सो वन बाय वन बघूया. सो फर्स्ट जे माझं मोस्ट फेवरेट मॉइश्चरायझर आहे ते आहे this is Emolene मॉइश्चरायझर. तुम्हाला दिसतही असेल, यूज करून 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 पार ट्यूब एकदम अशी ही होऊन गेलेली आहे. हे मॉइश्चरायझर अगदी लाईट वेट आहे. तुम्ही स्किनवरती अप्लाय केलं तर तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही काहीतरी लावलेलं आहे. मॉइश्चरायझर तुमच्या स्किनला अगदी हायड्रेट करतं. नेक्स्ट आहे this is Cetaphilचं moisturizer. This is one of the my favourite moisturizer. मी 12ही महिने हे मॉइश्चरायझर वापरते. सेन्सिटिव्ह स्किनसाठी हे अगदी ॲप्ट मॉइश्चरायझर आहे. थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे. तर याची जी कन्सिस्टन्सी आहे ना, ती थोडीशी अशी क्रीमी आहे consistency. So again this is my one of the most favourite moisturizer. Number 3 आहे Plumचं moisturizer for combination acne prone आणि ऑइली स्किनसाठी हे आहे. This is again a really good moisturizer. हे बघा, ह्याची कन्सिस्टन्सी बघा किती स्किनमध्ये लगेच अब्झॉर्ब होऊन जातं हे मॉइश्चरायझर. फ्रेग्रन्स पण अगदी फ्रेश आहे आणि हे लाँग टाईमसाठी तुमच्या स्किनला जे आहे ते हायड्रेट ठेवतं. सो अगेन, आणि अजिबात तेल सुटत नाही याच्याने. मॅट मॉइश्चरायझर आहे हे. Again this is my most favourite. Number 4 आहे CeraVeचं हे मॉइश्चरायझर, जे पण अगदी यूज करून करून ट्यूब खाली होऊन गेलेले आहे. Is a CeraVeचं moisturizer dry to very dry स्किनसाठी. जर तुमची स्किन खूप ड्राय असेल तर याने खूप मस्त अशी हायड्रेट होऊन जाणार आहे. सो CeraVeचं moisturizer again this is a must have. Number 5वरती आहे Lakmeचं पीच मिल्क मॉइश्चरायझर. हे ॲक्च्युली मी ट्रॅव्हलिंगसाठी घेतलं होतं, पण अगेन it has थोडासा फ्रेग्रन्स आहे याच्यामध्ये आणि याची कन्सिस्टन्सी अशी आहे. विटॅमिन ई आहे मॉइश्चरायझरमध्ये. ह्या अगेन खूप सॉफ्ट ठेवतं तुमच्या स्किनला. अफोर्डेबल मॉइश्चरायझर आणि 1-2 दिवसाच्या ट्रिपवर कुठे जायचं आहे, so this is a really handy. हे होते माझे मोस्ट फेवरेट 5 मॉइश्चरायझर. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.